वाळवा तालुक्याचे सुसंस्कृत लोकाभिमुख नेतृत्व, भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष आणि युवकांचे आशास्थान माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री नितीन पाटील आप्पा, सचिव प्रकाश शिक्षण मंडळ उरुण इस्लामपूर, श्री संजय जाधव चेअरमन प्रकाश शिक्षण मंडळ उरुण इस्लामपूर, तसेच सर्व संचालक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी प्रकाश शिक्षण मंडळ उरुण इस्लामपूर.
वाळवा तालुक्याचे लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास भगवान पाटील सुरुल, संचालक Prakash hospital and research centre Islampur.
नवे स्वप्न नवी वाट, आपल्या कर्तृत्वाला लाभो यशाची सोनेरी पहाट.
लोकप्रिय नेते आणि आरोग्य दूत माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय यदुराज थोरात, प्रकाश शिक्षण मंडळ संचलित Prakash paramedical vocational training centre, Urun Islampur, taluka Walwa, जिल्हा सांगली. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास बारा बहात्तर एक्क्याण्णव,
त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी ब्याऐंशी
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बासष्ट शहाऐंशी सत्त्याण्णव
आणि पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी बासष्ट शहाऐंशी शहाण्णव.
सोबत शुभेच्छुक माननीय संदीप कदम, संस्थापक अध्यक्ष स्वामी विवेकानंद टेक्निकल इन्स्टिट्यूट शिराळा. ठसा राजकारणाचा वसा समाजकारणाचा. अध्यक्ष सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी, संस्थापक प्रकाश शिक्षण मंडळ आणि उरुण इस्लामपूर नगरीचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा.
शुभेच्छुक श्री अभिजित पाटील भैया, कैलासवासी चंद्रकांत पाटील आबा युवा मंच, शिवछत्रपती बाल गणेश मंडळ, कैलासवासी चंद्रकांत पाटील आबा स्पोर्ट्स तसेच श्री उद्योग समूह उरुण इस्लामपूर.
वाळवा तालुक्याचे अभ्यासू सुसंस्कृत नेतृत्व आणि अल्पावधीत समाजकारण, शैक्षणिक, आरोग्य, कामगार व राजकारण क्षेत्रात वेगळा ठसा उमटवलेले, सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असणारे, सर्वांना बरोबर घेऊन निस्वार्थीपणे काम करणारे युवकांचे आशास्थान भाजपा सांगली जिल्हा अध्यक्ष, प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक व उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या अनंत हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक Shri Abhimanyu Patil, L R P Ayurvedic medical college hospital, P G institute and research centre, Urun Islampur. जीवेत जीवेत शरदा शतम. सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टी अध्यक्ष तसेच प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक व उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष, युवकांचे आशास्थान माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना वाढदिवसाच्या मनस्वी हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय सौ सोनाली राहुल पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत वाटेगाव, संचालिका वाटेगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटी वाटेगाव.
सोबत माननीय राहुल रमेश पाटील दादा, अध्यक्ष रूपा स्वप्न उद्योग समूह Wategaon, vice chairman Pranjali urban Nidhi bank Islampur, सदस्य भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा, मानद संचालक Prakash hospital and medical research centre Islampur, तसेच मुख्य संघटक सांगली जिल्हा जागृत ग्राहक राजा आणि सदस्य शिराळा विधानसभा भारतीय जनता पार्टी कोर कमिटी. गतिमान नेतृत्व, कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा, संस्थापक प्रकाश शिक्षण मंडळ आणि उरुण इस्लामपूर शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय निशिकांत भोसले पाटील दादा यांना जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक माननीय शिवाजी पुजारी शिसाळ, मानद संचालक Prakash hospital Islampur, Om Sairam engineer and fabricator, M I D C Top Shiroli Kolhapur व M I D C Gokul Shirgaon Kolhapur.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.